श्री स्वाम Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरात मोरपीस कोठे ठेवावे आणि त्याचे चमत्कारी फायदे. चला तर बघूयात. आपल्या घरात अनेक जण मोरपीस शोभेसाठी ठेवतात. मोरपीस आकर्षित दिसते, पण त्याचे ज्योतिषशास्त्रानुसार काही फायदेही आहेत. एक मोरपीस आपले भाग्य बदलू शकतो अशी काहींची धारणा असते, पण त्यासाठी हे मोरपीस योग्य दिशेला ठेवणेही गरजेचे असते. आपल्या परिवाराला एकत्रित ठेवण्याचे काम हे मोरपीस करते, म्हणून त्यासाठी मोरपीस हे नेहमी एकत्रित करून घरी ठेवावे. पुराणात ऋषी योगी लिहिण्यासाठी त्याचा वापर करत होत करत होते. त्यामुळे आज देखील ग्रंथासाठी व साहित्य पुस्तकांसाठी याचे महत्त्व कायम आहे. शुभ मुहूर्तावरील मोरपिसाची खरेदी के केल्यास उन्नती होते. आग्नेय कोपऱ्यात नेहमी मोरपीस ठेवल्याने घरात सुख व समृद्धी येते. तसेच तुटलेले किंवा अर्धवट मोरपीस खरेदी करू नका अथवा घरी ठेवू नका. नेहमी श्रीकृष्ण जप करत मोरपीस घरी आणा. म्हणजे तुम्ही कधी मोरपीस घेता त्यावेळेस श्रीकृष्णांचे मान नाव घेत तुम्ही मोरपीस घरी आणा. त्यामुळे मनाला शांती मिळते. त्यामुळे मन नेहमी प्रसन्न राहते व कामात यश मिळते. मोरपिसाविषयी अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. यापैकी एक म्हणजे मोर मोर पिसाला स्वा सवीच्या स्थान म्हणजे कसं मोरपिसाला स्थान म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांचा मुकुटात मिळाले आहे. मोरपिसाला कसं भगवान श्री कृष्णांच्या मुकुटात ह्याला स्थान मिळालेले आहे. तसेच इंद्रदेव देखील मोरपिसाच्या आसनावरती बसतात. घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जाते. आपल्या घरात मोरपीस जर ठेवले तर शुभ ऊर्जा घरी राहते, त्यामुळे मन प्रसन्न राहते. तसेच मोरपीस ज्यांना आवडत आवडते त्यावर श्रीकृष्णांची कृपा बरसते. तसेच नेहमी स्वतःसोबत एक मोरपीस ठेवल्याने अमंगल अशुभ गोष्टी घडून घडत नाही, त्यापासून संरक्षण होते. मोराचे आवडता खाद्य हे साप आहे, त्यामुळे जिथे मोर किंवा मोरपीस असते तिथे साप येत नाहीत. तुमच्या मुलाचे जर शाळेत किंवा अभ्यासात मन लागत नसेल तर मन लागत नसेल तर अभ्यासाच्या ठिकाणी व शा अभ्यासाच्या ठिकाणी व शाळेच्या बॅगेत एक मोरपीस ठेवा. तुमच्या दरवाजा दरवाजा वा दरवाजा जर वास्तुशास्त्रानुसार नसेल तर तीन मोरपीस घेऊन ते मुख्य दरवाजावर लावा. तिथे लावताही श्री गणेशांचा फोटो फोटो पण लावा, त्यामुळे वास्तुदोष दूर होतो. असे आहेत घरात मोरपीस ठेवण्याचे फायदे, चमत्कारी फायदे. Shree swami samarth.